श्री स्वामी समर्थ हेच गाणगापूरचे दुसरे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आहेत. इसवी सन चौदाशे एकोणसाठच्या सुमारास श्री नृसिंह सरस्वतींनी गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापित केल्या. यानंतर ते शैलयात्रेच्या निमित्ताने श्रीशैल्य पर्वताजवळ असलेल्या कर्दळी वनात अदृश्य झाले.
स्वामी समर्था माझी आई.
या घनदाट कर्दळीच्या वनात स्वामींनी सुमारे तीनशे वर्षे कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या एवढी तीव्र होती की ते एकाच जागी स्थिर बसून राहिले. दीर्घकाळ एकाच जागी राहिल्यामुळे त्यांच्या देहाभोवती आजूबाजूला झाडे, वेली वाढल्या आणि मुंग्यांनी त्यांचे भले मोठे वारूळ तयार केले. स्वामींचा देह या वारुळात पूर्णपणे झाकला गेला होता. एकदा उद्धव नावाचा एक लाकूडतोड्या कर्दळी वनात लाकडे तोडण्यासाठी आला होता. तो तिथली झाडे आणि ते वारूळ तोडून जागा साफ करत होता. लाकडे तोडत असताना नकळतपणे त्याच्या कुऱ्हाडीचा प्रहार त्या वारुळावर बसला. कुऱ्हाड वारुळावर पडताच वारुळातून रक्ताची धार वाहू लागली. हे पाहून लाकूडतोड्या अतिशय भयभीत झाला. त्याच क्षणी वारुळातून